हाय, हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेतच असाल. पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आणि आत्ताच आहे ना, म्हणजे आता दुपारचे एक दीड वाजले. तर थोड्या वेळापूर्वीच माझं सगळं काम वगैरे झालं होतं आणि त्याच्यानंतर मी हे लाडू बनवले होते, शेंगदाण्याचे आणि गुळाचे लाडू आहे. त्यात थोडीशी हवरी पण टाकली आहे, कारण लय म्हणजे असे नुसते शेंगदाण्याचे लाडू खाऊ वाटत नाही, त्यासाठी मग थोडं जास्त म्हणजे बऱ्याचशा प्रमाणात हवरी पण टाकली आहे. आणि 9 दिवसाचा उपवास असतो, त्याच्यामुळे मग आणि मुलं पण खातात. तर त्याच्यानंतर मी गेले होते मार्केटमध्ये, तर मला पायातले घ्यायचे होते आणि बरेच बघितले मी तिथं, पण ही डिझाईन मी कधी घातली नव्हती, त्यामुळे ही अशी डिझाईन घेतली आहे मी. तर तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. म्हणजे बाकीच्या भरपूर डिझाईन घातल्या होत्या मी, पण ह्या असल्या डिझाईनचे मी पहिल्यांदाच घेते, त्याच्यामुळे मग तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा की कशी आहे ती डिझाईन. आणि त्याच्यानंतर मग कपडे आणले बाहेरून, शाश्वतीला घेऊन आले येताना. आणि घरी आल्याच्यानंतर मग शाश्वतीला चहा वगैरे दिला करून, म्हणजे तिने चहा बिस्किट वगैरे खाल्ले आणि कपड्यांच्या घड्या वगैरे घातल्या. नंतर मग आता साहेब आले तर त्यांना चहा ठेवते. नंतर काही व्हिडिओ मी कंटिन्यू केला नाही. तर माझ्याकडे एवढा ग्रे कलरची म्हणजे अशी ग्रे कलरची साडी आहे, पण ती अशी वॉशेबल नाही आहे, तर कडकमध्ये आहे, त्याच्यामुळे मी ती नाही घातली. यात आहे थोडासा ग्रे कलर, तर त्यामुळे मग ही साडी घातली होती मी आज ग्रे कलरची. तर आज नवरात्रीचा तिसरा दिवस आहे आणि आजचा कलर ग्रे आहे, तर ही अशी साडी घातली होती मी. आणि त्याच्यानंतर मग इथं साहेबांना चहा ठेवला आणि चहा दिल्याच्यानंतर मग नंतर मला बाकीचे म्हणजे स्वयंपाक वगैरे पण करायचा होता. तर त्यांना आहे ना येताना कुणीतरी कांदे दिले होते, तर तेच कांदे मी इथं सोडते. आणि म्हणजे पिशवी गाडीला बांधून आणली होती, त्याच्यामुळे अशी व्यवस्थित बांधली होती ती, जेणेकरून पडू नये त्यासाठी. तर ते सोडत होते मी. तर कांदे तर भरपूर महाग आहेत, 50-60 रुपये किलो असतील. तर त्यांना दिले होते, एवढे बरेचसे 10-12 किलो कांदे असतील, हे 10 किलो तर नक्की असतील. त्यांना दिले होते हे कुणीतरी, म्हणजे तिकडून बँकेतून येताना त्यावेळेस.
तर थोडेसे मी काढून ठेवते वर, म्हणजे आपल्याला दररोज वापरायला होतील ते असे. आणि बाकीचे जे आहे ना ते जिन्यात ठेवते काहीतरी आतरून, म्हणजे गोणी वगैरे टाकून खाली. इथे कसं हवा पण लागते आणि असे लई म्हणजे कोंडल्यावानी पण राहत नाही, त्याच्यामुळे म्हटलं जिन्यातच ठेवावेत असे पांगून. पिशवीत तसे ठेवले की खराब होते, सडतात कांदे, त्याच्यामुळे मग म्हटलं असेच मोकळे ठेवावेत. त्यासाठी मी इथं जिन्यात आणून ठेवते. आणि बरेच मोठे कांदे होते, त्याच्यामुळे म्हटलं लवकर संपणार पण नाहीत, तर त्यासाठी असे पांगून खालीच टाकून ठेवावेत. तर तेच मी इथं ठेवत होते. आणि मला पण 9 दिवसाचा उपवास असतो, मागच्या वर्षीपासून धरायला लागले मी, म्हणजे पहिले नव्हते धरत, पण मागच्या वर्षी धरला होता. म्हटलं बघू आपल्याला निघतो का नाही दम, तर त्यासाठी मागच्या वर्षी धरला होता, पण मागच्या वर्षी काहीच वाटलं नाही, म्हणून ह्या वर्षी पण धरला आहे आता. आणि कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं मी तुम्हाला की घर गावाकडेच बसवलेलं आहे, तर एका दिवशी जाणार आहे मी 7व्या 8व्या माळीला, त्यावेळेस मग तुम्हाला दाखवून गावाकडचा घट पण. आणि इथं फक्त म्हणजे इथं आमच्याकडे ना एकदा देवपूजा केली की परत करत नाही, फक्त दिवाबत्ती वगैरे करतात, जरी घट बसवले असले किंवा नसले तरी पण. तर मग मी फक्त दिवाबत्ती करत असते, देवपूजा नाही करत दररोज, म्हणजे जोवर घट आहे तोवर. मग दसऱ्याच्या दिवशी परत देवपूजा करतात. तर इथं मी ते कांदे ना जे दररोज वापरायला वर आपल्याला लागत होते ते ठेवले मी टोपलीत. आणि आता चहा पण उकळला आहे, तर साहेबांना चहा देते. आणि चहा दिल्याच्या नंतर काही व्हिडिओ मी कंटिन्यू केला नाही. नंतर मग दुपारच्या 2-3 चपात्या होत्या, तर यांना पण नव्हतं जेवायचं, तर त्याच्यानंतर मग मी माझ्यासाठी 2 भाकरी केल्या. मी एक खाणार आणि मुलं खातील, त्यांना जर आवडली तर खातील, नाही तर मग सकाळी जेवता येईल, म्हणजे सकाळी खाता येईल ती भाकरी राहिलेली. तर इथं मी 2 भगरीच्या भाकरी केल्या आणि थोडासा ठेचा केला, मग याच्यावर तव्यावरच केला थोडासा ठेचा पण नंतर, आणि मग जेवणं वगैरे केले. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा, कारण म्हणजे बरेच जण व्हिडिओ बघतात पण व्हिडिओला कमेंट वगैरे करत नाही आणि लाईक पण करत नाही. तर प्लीज सगळ्यांना रिक्वेस्ट आहे व्हिडिओला लाईक करायला किंवा कमेंट किंवा सबस्क्राईब करायला चॅनलला. काही बी आपल्याला म्हणजे चार्ज द्यावा लागत नाही, त्याच्यामुळे प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला कसा व्हिडिओ वाटला.
तर इथं माझी भाकरी भाजली आहे आणि शाश्वती आली होती मध्ये, तिला पण ठेचा खायचा होता. तर ती म्हणत होती मम्मी मला पण ठेचा बनव. तर चला मग इथं भाकरी वगैरे झाली आहे माझी, ठेचा पण बनवून झाला. आता मी ना आम्ही जेवून घेतो. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला सांगा कमेंट करून. चला मग पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये आणि तुम्ही पण या फराळ करायला. तर त्याच्यानंतर मग मी सगळं म्हणजे जेवण वगैरे झालं आमचं सगळ्यांचं. नंतर किचन ओटा वगैरे पुसून घेतला, दरवाजे वगैरे सगळे लावले. चला मग पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये.